प्रवास व्यवस्थित झाला ना एकदम?
प्रवास व्यवस्थित झालाय, चहा पण छान झालाय. स्वयंपाक येतो?
हा, हुशार आहे मुलगी आमची. बरं, तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील तर विचारा बरं का, बिंदास.
काय शिक्षण झालंय तुमचं?
Second year BSc.
नाव पण आवडलं, बायोडाटात पाहिलंय मी. पुढे जॉब करण्याची इच्छा आहे का?
हो, तुम्ही म्हणाल तसं, नाहीतर घरकाम पण करेल.
तुमचा छंद काय आहे तर सांगू शकता का?
शिवणकाम आवडतं मला खूप.
हो पाहुणे, जाऊ द्या, काय लय प्रश्न विचारत बसायचे. मला माहिती आहे ना तुमच्या अटी काही. एकंदरीत मुलगी चांगली पाहिजे ना तुम्हाला?
हा बघा आता.
मग मुलगी तर आमची लाखात एक आहे, होय तायडे?
हम्म.
<laughs> त्यामुळे ना तुम्ही तर काय नोकरीला वगैरे पाठवणार नाही. मग हे बाकीचे विचारत बसण्यापेक्षा सरळ तुम्ही काय करा माहिती आहे का, 5 मिनिटं जाऊन बोलून घ्या. काय असेल ते मनातल्या शंका आहे ना एकमेकांना विचारून टाका. शेवटी तुम्हाला संसार करायचा आहे, होय का नाही?
चालेल, विचारू का मग?
खरंय.
विचारू?
हा जाऊ, बोला.
चल, कुठं?
चला ना.
अहो, हे तुम्हीच येत आहे ना?
नाही, नवरी ही म्हटल्यावर हीच येईल ना.
हा, मग तुम्ही काय विचारत होता मला समजलं नाही.
मैत्रीण आहे माझी ती.
तुम्ही का उत्तर देत होते मग?
ती लाजत होती ना म्हणून.
बापरे,
काय झालं पाहुणं?
आता ह्या उत्तर देतात मला ह्याच वाटल्या.
अहो ह्या नाही, ही नवरी आहे.
आता एक शब्द पण नाही बोलले.
मैत्रीण आहे माझी.
त्याचं काय आहे, तायडी लाजळू आहे जरा आमची, म्हणून बोलली नसेल, पण ह्यांनी दिले ना सगळी उत्तरं.
अहो अहो लाजळ, मी आतापर्यंत ह्यांच्याशीच ग्रह करून यांच्याकडेच बघून बोलत होतो.
हा.
मला वाटलं ह्याच नवरी येतात,
अहो ती आमची नाही, शेजाऱ्याची पोरगी आहे.
पण मला तर ह्या आवडल्यात.
अहो ह्या आवडून काय करता, ती शेजाऱ्याची पोरगी आहे आमच्या.
तुमचं झालंय का लग्न?
नाही, पण माझं फिक्स झालंय आता.
अहो पण कराय
अहो असं कसं मग उत्तर तुम्ही कसं काय देत होता त्यांच्याकडे बघून? तुम्ही शिवणकाम तुम्ही समजलं तुमचं काम आहे, तुम्हाला लग्न करा, जॉब करायला, घरी राहायला आवडत. मी किती खुश झालो आतून.
काय माहिती का पाहुणं, आता हे 2-3 वर्ष लॉकडाऊन होता का, त्याच्यामुळे तिला बोलायच कोण भेटलं नाही, त्याच्यामुळे ती लय गपगप राहती.
अहो इतकं पण आता पुढं माझं पार डोक्यात असं भजन झालं ना. हा, तिचं काय आहे?
तिचं काय नाही, हे सगळी सांगितली ती तिचीच माहिती आहे.
तुला आवडलोय मी, आपण मला हे आवडले ना.
हा, आवडला.
अहो पण तिला तुम्ही आवडलंय ना.
आता तुम्ही हा माना, तुमच्यासारखे कॅडबरी असताना बॉबे कशाला बघन मी?
अहो
अहो पण माझं साखरपुडा झालेलं आहे, माझं लग्न फिक्स आहे, 2 महिन्यात माझं लग्न आहे.
आणि तुम्हाला बॉबेच दाखवाय आणलो होतो आम्ही, तुम्ही कॅडबरीकडे कायला बघत बसले?
आता तिने उत्तर ह्यांनी द्यायची असते, मी समजेल ह्यांचे छंद येत, यांचा ज्यांना जॉब माझ्यापाशी राहायचंय, मग पुढं फ्रंटला मी त्याच बसवल्या राव तुम्ही इथं अलीकडे त्यांनी उत्तर द्यायचं. मग ह्यांनी एक शब्द तुम्हाला आवडलो मी बरं ती बोलते, मग तिला बोलायला काय झालं?
आवडला.
आता आवडलं म्हणल्यावर काय अडचण आहे तुम्हाला, तरी काय अडचण आहे?
हा.
ही बोलते राव, मग तुम्ही हिला पुढे घालायचं ते बायोडाटा नाही फोटो तिचा, फोटोला नुसतं बायोडाटा. मी का आता काहीतरी प्रश्न यायचा, किती भारी सेकंड इयरला अजून कुठं साखरपुडा झाला, कशाला खोट्यात काढता राव?
अहो माझं झालंय साखरपुडा, ही सेकंड इयरला आहे, माझं कॉलेज पूर्ण झालंय सगळं.
माझी माहिती सांगितली.
तुमचं मन आता
ह्या बघा पाहुणं, तुम्हाला एक सोप्या भाषेत सांगू का, गाडी किती चांगली असली आणि आपली असली, चालवाय ड्रायव्हर ठेवतो ना, तसं ही आपली हक्काची गाडी आहे, ह्याच्या नादी नका लागू, हे ड्रायव्हर आहे फक्त.
अहो पण एक तुमच्या घर कुठे? मग तुमच्या घरच्यांना विचारू का मी?
शेजारीच आहे आम्ही राहतो. अहो माझं साखरपुडा झालंय, कशाला काही बाई, सगळं झालंय आता.
अहो एक शब्द जर आमच्या संसारात ही जर अशी बघा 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 तिचं लाजणं बघा. हा हा आता काय बोलायचं? आता एक शब्द बोला ना राव.
अहो असंच असतंय पाहुणं, लग्नाच्या आधी लाज लाज लाजन आणि लग्नानंतर खाऊन खाऊन माजन. <laughs> म्हणजे थोडक्यात पसंत आहे म्हणायचं तुम्हाला आमची तायडी. हा
मला आता काय बोलू मी, मला पसंत ह्या झाल्या, यांचा साखरपुडा झाला.
अहो पण तुम्ही
तुम्ही असंच आहेत का पहिल्यापासून? तू
हो, अशीच आहे.
कमी बोलतात, त्या कमी बोलतात. कसं आहे माणसाचे सब,
ही बोलते हीच नशीब. आता एक शब्द हा मी अशीच आहे.
अहो विचार करा, माणसं कमी बोलणारी बायको भेटावी म्हणून किती तपश्चर्या करतात, लय प्रयत्न करतात. तुम्हाला काही न करता बिन बोलणारी बायको भेटली, हा हिचं काय करता, हे अशीच उत्तर देत राहिली तर उद्या तिसरा नवरा पसंत करून जाईल.
मला थोडा विचार करा, वेळ देता का आता?
हा आता कसला विचार करायचा आहे तुम्हाला?
हा
बरं आम्हाला दोन शब्द बोलू द्या.
हा ठीक आहे, जा.
चालतंय, जावा बोला. आणि आता तरी बोल बर का, जाता येईल तिच्या बरोबर.
हा मी
नाही ते परत मी तीच उत्तर स्पीकर सोबत पाठवावंच लागेल का? ब्लूटूथ कनेक्ट पाहिजेच का?
बरं चालतंय चालतंय,
काय बोलू मी याच्याबरोबर? मला फक्त जागा दाखवा, आम्ही कुठं तरी बोलतो.
जावा.
मला कशी बोलती, तिला गाणं म्हणता येतं का? काहीतरी विचारू द्या.
बरं आमच्या इथे काय खिडकीत जावा तुम्ही, जावा बोला.
<laughs> नाही जा.
आपल्याला बोलायचंय, तुला काय विचारायचंय का?
बोला ना. नाही, मला नाही काय विचारायचं.
हा आता होणाऱ्या नवऱ्याकडून काय अपेक्षा?
नाही, अपेक्षा नाहीत माझे तसे काही.
आपलं लग्न झालं, एखादा उखाणा काही असं तयारी केली, आपलं लग्न चांगल्या जागी होतं, केला की एखादा उखाणा पाठ केलाय?
हां, उखाणा केलाय.
केलाय?
हां.
म्हण बरं, मला आत्ताच ऐकू दे.
आताच घेऊ? लाज वाटते मला.
अरे वा, छान लाजते. हा, आता लाजले तशी बोलून बी दाखव एखादं.
घेऊ?
हा.
चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, घास भरवते मेल्या थोबड कर इकडे.
वा, हे असं नाव घेणार तू माझं?
हा, छान आहे ना?
सुरुवातीला वाटलं होतं चांगलं, पण आता काय बोलू.
माझ्या मैत्रिणींनी शिकवले.
मैत्रिणीने काय शिकवलं हे पण ध्यानात येतं का?
हो, नाव आहे ना.
तू का नाही बोलली तिथं खाली?
मला लाज वाटते.
आणि तू आत्ता 5 मिनिटाची भेट होणार आहे आपली, त्याच्यावर तू आयुष्य काढणार आहे माझ्या बरोबर, आणि तुला लाज वाटते. लाजून काय करायचंय? अरे एकदा हस बरं. अरे यात हसायसारखं काय आहे? काय चुकलंय का माझं?
तुम्हीच म्हणलात ना हसून दाखव.
समजा मी शेतकरी, मी नांगूर वाढला रानात, तुला जमतं का रानातलं येतं काही?
हं, हं. नाही येत, पण शिकल ना.
काय
तुमच्याकडून शिकल ना.
एकीकडे नांगूर झोपलाय, तू नांगूर धरशील का माग?
हां, प्रयत्न करेल.
का मला झोपशील?
नाही, तुम्हाला नाही झोपणार.
कसले उत्तर का?
नाही बाई, तुम्हाला कसं झोपू?
कसलं लाज नाही. आता काय म्हणणार घरी खाली गेलो काय म्हणणार? पसंत आहे का?
हां.
तुम्हाला विचारलंच नाही पसंत व्हायला काही. का लग्न करायचंय?
आता टाइमपास लय झाला, डायरेक्ट लग्न करायचंय.
झालं, माझे प्रश्न संपले. तुम्हाला लग्न करायचंय, कदाचित मी तुम्हाला चुकीचा माणूस सापडलं बरोबर माहित नाही, पण काय असेल तुमच्या बापापाशी बोलायचंय मला.
हे या या पाहुणं. झालं का बोलून तुमचं व्यवस्थित?
विचारा तिला तिला.
पसंत आहे का तुला नवरा?
हां, पसंत आहे.
वा, तिचा वकार आला म्हणजे जवळपास लग्न जमल्यातच जमा झाले. तारीख घेऊ काढून आपण लवकर.
पण मला तर विचार करू द्या ना, मला आता घरच्यांशी बोलू द्या ना.
अहो त्याला काय, मुलगीत वाईट काय आमच्या? हा
चांगलं काय तुम्हाला काय माहिती आहे?
हा
अहो मला विचार करू द्या, मला घरी सांगू द्या, मला घरच्यांना घर बघायला येऊ द्या. मी एकटाच आलोय ना आता.
आता घरच्यांचं काय घेणं ते नाही, तुम्ही बघितलं पोरगी पास झाली, बस संपला विषय. जा तोंड गोड करा आणि काहीतरी आपलं.
वा काय लाजते बघा.
अहो पोरगी म्हणजे काय सांगायचं तुम्हाला, अहो पोरगी म्हणजे आमची थू थुकतो मी याच्यावर, नावं ठेवणार यावर. अशी पोरगी आहे आमची.
लाता आणता का मागून?
कोणाला?
म्हणजे मी थोडा विचार करू द्या, मला थोडा वेळ द्या ना.
हा हा हा, चालेल चालेल चालेल.
येऊ ताई?
चालले होय लगेच तुम्ही ताई?
नाही अहो, आई साहेब येऊ.
आई आई.
बघितलं, पोराला पसंत पडली तू. ह्याला अशी पोरगी पाहिजे. पळत पळत याला घरच्यांना सांगायला, पाणी नाही का नाश्ता नाही का काय नाही. ते तोंड गोड करणारी कुठे गेली?
अहो तिथं तोंड गोड करायला काहीच नाही हो, साखर पण संपली ती. गेले
चहाची बुकणी आणायची ना, तोंडात ठास आहे आमच्या.
होती थोडीशी, पण जाऊ दे म्हटलं.
बरं बरं, चालतंय, चालेल, जावा वर का तुम्ही आता. हा
बरं चला चला, आता लग्नाची तयारी करू मस्त.
पोरगी म्हणजे.